विमानामध्ये बॉम्ब ठेवल्याचा कॉल आल्यानंतर नागपुरामध्ये विमानाचं इमर्जन्सी लँडिंग करायला लागलंय आणि त्याची तपासणी सध्या सुरू आहे. कोचीनवरनं दिल्लीकडे जाणाऱ्या इंडिगोच्या विमानाचं तात्पुरतं नागपुरामध्ये इमर्जन्सी लँडिंग झालंय. पोलीस आणि अग्निशमन दल विमानतळावरती दाखल झालेले आहेत. विमानाची तपासणी सुरू आहे. आपले प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतील. तुषार कोहळे आपल्यासोबत आहेत. तुषार,
निश्चितच पूर्वी आपण जर का बघितलं तर पुढे जे दृश्य आपल्याला पाहायला मिळतं आहे, इंडिगोचं हेच विमान आहे जे कोचीवरनं दिल्लीला झाले जाणार होतं आणि six E two seven zero six हे विमान आपल्याला इथे पाहायला मिळतं आहे. अग्निशमन दल नागपूरचं आहे, त्यानंतर स्थानिक पोलीस आहे आणि सी I S एफचं पथक आहे, सोबतच बी डी डी एसचं पथक देखील आहे. ज्या प्रकारे या विमानाला उडान केल्यानंतर बॉम्बने उडवून देण्याची धमकी देण्यात आली, त्यानंतर आपत्कालीन स्थितीमध्ये या विमानाला नागपूर विमानतळावर उतरवण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर मग ज्या इमर्जन्सी सर्व्हिसेस असतात त्या आपण बघू शकतो की ते कशा प्रकारे या संपूर्ण विमानाची तपासणी करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या संपूर्ण विमानामध्ये आतापर्यंत साधारण चाळीस मिनिटं लँड होऊन हे विमान इथे आणण्यात आलेलं आहे आणि चाळीस मिनिटांनी जो प्राथमिक तपास करण्यात आला त्या प्राथमिक तपासामध्ये कोणतीही संशयास्पद वस्तू इथे सापडलेली नाही. मात्र जर का आपण बघितलं तर एकंदरीतच या विमानातले जे सर्व प्रवासी आहेत त्यांना खाली उतरवण्यात आलेलं आहे. त्यामध्ये जे काही साहित्य आहे, जे लगेज असतात ते देखील बाहेर काढण्यात येत आहे आणि प्रत्येक वस्तूची चौकशी केली जात आहे. बी डी डी एस पथक आहे नागपूर पोलिसांचं, त्यासोबतच विमानतळ व्यवस्थापनाच्या ज्या इमर्जन्सी सर्व्हिसेस आणि त्यांचे जे सुरक्षा रक्षक आहेत ते देखील या संपूर्ण विमानाची ते कसून चौकशी करताना पाहायला मिळत आहे. मात्र जे प्राथमिक तपास आहे, प्राथमिक तपासामध्ये हा जो कॉल आहे हा फेक असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे, कारण की आतापर्यंत कोणतीही संशयास्पद वस्तू इथे सापडलेली नाही. मात्र सुरक्षा यंत्रणा आणि इथले जे सुरक्षा यंत्रणेसह बी डी एस पथकाचे सर्व जे अधिकारी असेल, कर्मचारी असेल ते या संपूर्ण प्रकरणाची कसून चौकशी करत आहे. सोबतच ज्यांनी हा कॉल केला तो कुठून आला त्याचा देखील तपास केला जात आहे. आणि महत्त्वाची गोष्ट की नागपूर पोलिसांचे देखील वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळावर दाखल झालेले आहे आणि या संपूर्ण घटनेवर बारकाईने ते देखील लक्ष ठेवून असल्याचं आपल्याला या दृश्यांमधून पाहायला मिळत आहे. पूर्वी.
हम्म गेल्या काही दिवसात घडलेल्या घटनांच्या पार्श्वभूमीवर अर्थातच अत्यंत महत्त्वाची अशी सध्या ही घडामोड आहे आणि त्याची काळजी घेतली जाते, तपास केला जातो, हे महत्त्वाचं आहे. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल. यानंतर आणखीन एक महत्त्वाचा अपडेट आहे.